Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे असं पाहिलं होतं की नंदिनी ही घरातल्या सर्व सदस्यांना अगदी पोटतिडकीने सांगत असते की हे बघा, माझं ऐका, मी खोटं बोलत नाहीये, मी खरंच सांगते तुम्हा सगळ्यांना. खरंच वसू आत्यांनीच मला माझ्या आणि पार्थच्या लग्नातून किडनॅप केलं होतं आणि हे सगळं पिहूनेच स्वतःहून त्यांना बोलताना ऐकलेलं आहे. त्याबरोबर आता नंदिनीकडे कोणत्याही पद्धतीचा ठोस पुरावा नसतो, त्यामुळे आता विक्रम काका हे तिच्यावर अजिबातच विश्वास ठेवत नाही. त्यांना वसू आत्यावरती पूर्ण खात्री असते की माझी बहीण इतक्या खालच्या थराला जाऊन हे असलं काहीतरी फालतू कृत्य करूच शकत नाही, नंदिनी तुझा काहीतरी गैरसमज झालाय. त्यावर आता नंदिनी त्यांना सांगत असते की बाबा नाही, माझा गैरसमज नाही होत आहे, पण ते मात्र नंदिनीचं काहीच ऐकून घ्यायला तयार नसतात. मग आता रम्या नंदिनीच्या समोर येते तर नंदिनी म्हणत असते, बाबा मी माझं चुकलंय असं म्हणणार नाही, पण तुम्हाला पुरावा हवा आहे तर नक्की पुरावा आणून देईन. तर रम्या म्हणते, फक्त पुरावा आणून नाही द्यायचा, चोवीस तासात पुरावा आणून द्यायचा, आणि जर चोवीस तासात तुला पुरावा आणणं जमलं नाही तर तू हे घर सोडून निघून जायचं कायमचं, मंजूर? त्याबरोबर नंदिनी लगेचच मंजूर म्हणते. आता जीवाला मात्र या गोष्टीचं टेन्शन येतं, जीवामध्ये पडत असतो, पण नंदिनी म्हणते मंजूर. आणि आता नंदिनी आणि जीवा त्यांच्या खोलीत येतात. नंदिनीने चोवीस तासाच्या आत पुरावा आणून देईन असं जरी सांगितलेलं असलं तरी पुरावा कसा आणायचा, कुठून आणायचा ह्या गोष्टीचं टेन्शन मात्र आता नंदिनीला आलेलं असतं. नंदिनी विचार करत असते की कोण असं असेल की जे मला ह्या सगळ्यात मदत करेल, कोण साक्ष देऊ शकेल किंवा कोण मला काहीतरी मदत करू शकेल. मग आता जीवा त्या ठिकाणी आलेला असतो. जीवा नंदिनीला म्हणत असतो, नंदिनी तुला काय वेड लागलाय का? रम्याचं काय चॅलेंज एक्सेप्ट केलंस तू? चोवीस तासात जर पुरावे शोधले नाहीस तर तू हे घर सोडून निघून जाणार आहेस, तुला सगळं सोपं वाटतंय का? त्यावर नंदिनी म्हणत असते, हे बघा जीवा, काळजी करण्याची मुळात काही गरज नाही आहे, कारण मी जे सांगते ते खरं आहे, मी खोटं बोलतच नाही आहे, त्यामुळे मी पुरावे शोधेन. त्याबरोबर जीवा म्हणत असतो, नंदिनी मला तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण कदाचित जर तुझ्या ऐकण्यात काही गल्लत झाली असेल तर? त्यावर नंदिनी म्हणत असते, जर हे मी माझ्या कानांनी ऐकलं असतं ना तर तुम्ही सांगितल्यावर मी विश्वास कदाचित ठेवलाही असता, पण हे पिहूने ऐकले आणि आजपर्यंत पिहूने सांगितलेली प्रत्येक गोष्ट ही खरी आणि बरोबरच आहे. आठवतंय तुम्हाला, रम्याने मला माझ्या ऑफिसला आनंद निवासला येऊन सांगितलं होतं की पार्थने माझ्या गळ्यात हे मंगळसूत्र घातलं होतं. ज्यावेळेस पिहूने ते मंगळसूत्र पाहिलं त्यावेळेस पिहू मला पटकन म्हणाली, हे मंगळसूत्र पार्थ दादाने रम्याताईच्या गळ्यात ते लहान असताना घातले होतं, ते सुद्धा मला पार्थ दादाने सांगितलं होतं, खेळ खेळत होते तेव्हा ते. त्यानंतर अजून एकदा रम्याने काव्याचं मंगळसूत्र चोरलं होतं, लपवून ठेवलं होतं, त्यावेळेससुद्धा पिहूने ते पाहिलं होतं आणि पिहूने मला सांगितलं होतं. याचा अर्थ काय, पिहू प्रत्येक वेळेस सांगते ते बरोबर असतं, मग यावेळेस पिहू चुकीची का असेल असं तुम्हाला वाटतंय? त्याबरोबर जीवा म्हणतो, ते काही असलं तरी तू पुरावे शोध, पण जर सापडले नाही तर तू हे घर वगैरे सोडून कुठेही जाणार नाहीयेस. नंदिनी म्हणत असते, पण तुम्ही असा विचारच का करताय की माझ्यावर घर सोडण्याची वेळ येईल? असं काहीच होणार नाहीये. मी पुरावे वेळेच्या आत घेऊन येईन आणि मला ह्या घरातून कुठेही जावं लागणार नाही. जीवा म्हणतो, ठीक आहे, तुला माझी काही मदत लागेल, चल मी येतो तुझ्याबरोबर. नंदिनी जीवाला सांगते की नाही, काहीच गरज नाहीये, मला तुमची मदत लागणार नाही, कारण मला आता अशा ठिकाणी जायचं आहे की त्या ठिकाणी फक्त मी आणि मीच जाणं गरजेचं आहे. जीवा म्हणत असतो नंदिनी पण नंदिनी सांगते नको, मला नको आहात तुम्ही माझ्याबरोबर, मी बघेन माझं काय करायचं ते, मी घेतलं आहे ना चॅलेंज. तर दुसरीकडे वसू आत्याला मात्र आता खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं. तिला वाटत असतं की जर जर ह्या नंदिनीला आता खरं कळलंय तर ही खरोखर गप्प बसणार नाही, ही नक्की चोवीस तासात पुरावे घेऊन येईल. तर आता इथे रम्या ही वसू आत्याला म्हणत असते, आई अगं काय चाललंय तुझं, दमशील आता, दुखतील तुझे पाय, किती येरझाऱ्या मारशील, बस जरा खाली. त्यावर वसुआत्या म्हणत असते, रम्या अगं तू इतक्या शांत आणि स्वस्थपणे कसं बसू शकतेस, तुला कळतंय का परिस्थितीचं गांभीर्य? नंदिनी चोवीस तासात पुरावे घेऊन येईल असं म्हणाली आहे, आता कोणत्याही क्षणी या घरातून आपली उचल बांगडी होऊ शकते. त्याबरोबर रम्या म्हणत असते, आई असं काही होणार नाहीये, हे बघ आपल्या नाही त्या नंदिनीच्या उचल बांगडीची तयारी मी करून ठेवली. त्याबरोबर लगेचच आता वसुआत्या म्हणते म्हणजे, त्यावर आता रम्या म्हणते, हे बघ आई, पुरावे शोधणं अवघड नाहीये हे मलाही माहिती, नंदिनी पुरावे शोधूही शकते, पण मी तिला फक्त चोवीस तासांची मुदत दिली. चोवीस तासात कुणालाच पुरावे सापडणं शक्य नाहीये, कारण तुमच्यात जे घडलं होतं ते फक्त तुला आणि त्या दीपकला, त्याच्या मित्राला लकीला, तिघांनाच माहिती आहे. आणि आता दीपक तर नंदिनीला मदत करणार नाही, कारण तू आधीच त्याच्या मनात नंदिनीबद्दल एवढा राग, एवढा द्वेष पेरलेला आहेस. मग राहता राहिला प्रश्न लकीचा, तर लकीसुद्धा नंदिनीला मदत करणार नाही, कारण दीपक लकीचा चांगला, खूप चांगला मित्र आहे. राहिला प्रश्न तुझा, तर अर्थात नंदिनी हे तुझ्याबद्दलच बोलते, त्यामुळे तू तर तिला काही खरं सांगणार नाही, मग विषय संपला ना. येतो कुठे प्रश्न? पुरावे शोधणं सोप सोपं आहे, पण चोवीस तासात नाही. आणि चोवीस तासांची फक्त मुदत मी तिला दिली. हा जो काही डाव मी केला आहे तो बरोबर ठरवून केला आहे. त्याबरोबर लगेचच वसुआत्या म्हणत असते, मला तुझं सगळं पटतंय रम्या, पण त्याबरोबर रम्या म्हणत असते, आई प्लीज हे बघ, जर तुला शुभ बोलता येत नसेल ना तर कमीत कमी इतकं अशुभसुद्धा नको बोलूस, काळजी करू नकोस, मी आहे ना, हे सगळं मी व्यवस्थित निभावून नेईन. त्याबरोबर वसुआत्या म्हणत असते, मला काळजी वाटत राहील तोपर्यंत जोपर्यंत नंदिनी येत नाही आणि सगळं काही खरंखुरं क्लिअर होत नाही तोपर्यंत. त्याबरोबर लगेचच आता रम्या म्हणत असते, आई अगं. त्यावर वसुआत्या म्हणते की हे बघ, तू उगाचच्या उगाच मला अक्कल शिकवू नकोस, काय करायचं आणि काय नाही करायचं ते मी बघून घेईन, तू जा बरं, तू खोलीच्या बाहेर जा.
आता रम्या म्हणते तू उगाच काळजी करतेस, काही चुकीचं घडणार नाहीये, मी येते, आणि ती तिकडनं निघून जाते. तर दुसरीकडे पिहूला मात्र आता खूप वाईट वाटत असतं. ती रडत बसलेली असते की जर मी नंदिनी वहिनीला काही सांगितलंच नसतं तर हे सगळं घडलंच नसतं. तर दुसरीकडे आता वसुआत्या पुन्हा रम्याला हाक मारते आणि म्हणते ए आतमध्ये ये. त्याबरोबर रम्या आतमध्ये येते आणि म्हणते आई अगं आत्ता बाहेर जा म्हणालीस ना. वसुआत्या म्हणत असते नाही नको, बाहेर वगैरे कुठेही जाऊ नकोस, आधीच मला टेन्शन येतंय, मला एकटं सोडू नकोस. रम्या म्हणत असते बरं बरं नाही सोडत तुला एकटं, पण तू जरा किमान बसशील, शांतपणे बस, हे बघ काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल. ती नंदिनी कोणत्याही पद्धतीचे पुरावे वगैरे काही आणू शकणार नाहीये, अगं कारण पुरावे नाहीच आहेत, कळतंय का आई तुला? हां रिलॅक्स रिलॅक्स, ये बस इथे, मोठा श्वास घे. हां त्याबरोबर आता वसुआत्या म्हणत असते तुला माहीत नाहीये, जर त्या नंदिनीला पुरावे सापडले आणि तिने घरात आणून ते सगळ्यांना दाखवले तर आता ज्या पद्धतीने विक्रमने ठामपणे भाऊ म्हणून माझी बाजू घेतली ना, तोच विक्रम उद्या मला हाताला धरून घराला बाहेरही काढायला मागे पुढे पाहणार नाही. आणि त्याची ती बायको मालिनी, तिला आधीपासूनच तिच्या सुनेवरती किती विश्वास आहे बघितलंस ना, ती म्हणतेच आहे की नंदिनी चुकणार नाही म्हणून, मग त्याचं टेन्शन आलंय मला. तर दुसरीकडे आपण पाहतो पार्थ आणि काव्या हे सुद्धा त्यांच्या खोलीत आलेले असतात. आता पार्थ म्हणत असतो काय खरं काय खोटं काहीच कळायला मार्ग नाहीये. काव्या म्हणत असते माझा माझ्या ताईवरती पूर्ण विश्वास आहे, माझी नंदिनी ताई खोटं बोलूच शकत नाही. जर ती वसुआत्यांवरती एवढ्या ठामपणे आरोप करते तर याचा अर्थ नक्की असाच होतो पाणी कुठेतरी मुरतंय. त्याबरोबर लगेचच आता पार्थ म्हणायला लागतो की ऐकण्यात बोलण्यात गल्लत होऊ शकते. त्याबरोबर काव्या म्हणत असते हो होऊ शकते ना, ऐकण्या बोलण्यात गल्लत होऊ शकते, पण तुमच्या माझ्यासारख्याकडून, नंदिनीताईकडून नाही. आणि झाली असती तरी तिने प्रत्येक गोष्टीची शहानिशा करून घेतली असेल तेव्हाच ते एवढ्या ठामपणे बोलते, त्याच्याशिवाय माझी ताई कुठल्याच गोष्टीवर एवढं ठाम मत मांडूच शकत नाही. तर दुसरीकडे वसुआत्या ही म्हणत असते काय करायचं गं आपण रम्या, जर आपल्याला घराबाहेर काढलं तर आ आपण कुठे जायचं? आपल्या नावावरची प्रॉपर्टी जर फ्रीज केली तर आपले अकाउंट्स, तू एक काम कर, तुझ्या खात्यातले जे पैसे असतील ते सगळे काढून घे. रम्या म्हणते आई गप गं जरा, का उगाचच्या उगाच फालतू बोलतेस, असं काही नाही होणार आहे. तर दुसरीकडे आता रम्या ही काव्या हिच्याकडे येते, नंदिनीचं सगळं सामान पॅक करून घेऊन आलेली असते रम्या, आणि आता ती ती बॅग फेकत म्हणते रम्या नंद काव्याला सांगते तुझ्या बहिणीची मुदत संपत आली. त्याबरोबर काव्या म्हणत असते आणखीन दीड तास बाकी आहे, माझी ताई नक्की पुरावे घेऊन येईल, तिने सांगितलंय तर ती तिचा शब्द पूर्ण करेल. रम्या म्हणत असते अगं एवढे तास उलटून गेले, अजून तुझ्या बहिणीचा घरात पत्त्या नाही, तिने घरात येऊन कोणाला तोंडही दाखवलेलं नाहीये, चोवीस तास होत आलेत, फक्त दीड तास राहिला, या दीड तासाचं काय कौतुक सांगतेस? तुझी बहीण दीड तासानंतर काय, दोन दिवसानंतर जरी आली तरी तिला सांगायचं गेटच्या बाहेरून सामान उचलून तसंच चालतं व्हायचं, आमच्या दाराच्या वर यायचंच नाही. त्याबरोबर काव्या ही आता खूप चिडलेली असते. तर नंदिनी त्या ठिकाणी आलेली असते आणि नंदिनी काव्याला म्हणते काव्या काळजी करू नकोस, माझ्यावर अशी वेळच येणार नाही की मला गेटच्या बाहेरून परत जावं लागेल. त्याबरोबर आता मात्र वसुआत्या इकडे घाबरलेली असते. तर नंदिनी म्हणत असते, मी पुरावा घेऊन आली आहे. वसुआत्याला मात्र आता सॉलिड टेन्शन आलेलं असतं. तर आता नंदिनी ही दीपकला आतमध्ये बोलवते. आता दीपक हा नंदिनीला मदत करायला तयार झालेला असतो, कारण नंदिनीने आता दीपकला त्यांच्या मैत्रीबद्दलची खात्री पटवून दिलेली असते. ती त्याला सांगते की हे बघ दीपक, तू आणि मी आपण आनंद निवासमध्ये एकत्र भरपूर काळ काम केलेलं आहे. तुझं माझ्यावरती प्रेम होतं ही गोष्ट मला कधीच माहीत नव्हती, मला कधी कळलीच नव्हती. मी फक्त तुला माझा एक चांगला मित्र मानत होते. मित्र म्हणून मी कायम तुझ्याबरोबर चांगलं वागले, तुझ्या बऱ्या वाईट काळात तुझ्या साथीला थांबले, तुझी मदत केली, प्रत्येक वेळेस तुझ्या बाजूने विचार केला, तुला मदत केली, तुला नोकरी मिळवून दिली. मग आज मला तुझ्या मदतीची गरज आहे. तुझं माझ्यावर प्रेम होतं पण माझं कधीच नव्हतं. पण आज तू मला मदत कर मित्र म्हणून. तू एकतर्फे का होईना पण प्रेम केलं होतंस माझ्यावरती, मग आता मला मदत नाही करणार? आता खरं तर नंदिनी मुद्दामून त्याला हे सगळं बोलत असते जेणेकरून त्याचं मतपरिवर्तन व्हावं, मनपरिवर्तन व्हावं आणि नंदिनीला जे हवं असतं ते नंदिनीने साध्य केलेलं असतं. आता इथे दीपक हा सगळं खरं सांगायला कन्व्हिन्स झालेला असतो आणि त्यामुळे आता तो घरी येऊन सगळ्यांना सांगत असतो की त्या दिवशीची गोष्ट आहे, नंदिनीला पार्थ बघून गेल्याच्या नंतर मला ही गोष्ट कळली. माझ्या नंदिनीला कोणीतरी लग्न करून घेऊन जातंय ही भावनाच मला सहन होईन अशी झाली. मग मी ठरवलं की नंदिनीला प्रपोज करायचं. नंदिनीला प्रपोज करण्यासाठी मी आनंद निवासमध्ये पोहोचलो. तिथून एक गुलाब घेतलं आणि मी नंदिनीला आनंद निवासच्या बाहेरच प्रपोज करत होतो. इतक्यात त्या ठिकाणी वसुआत्यांची गाडी येऊन थांबली. त्यांनी मला बघितलं होतं नंदिनीबरोबर बोलताना. माझ्या हातातलं गुलाब. नंदिनीने मला नकार दिला ही गोष्टही वसुआत्यांनी पाहिली होती. नंदिनीने नकार दिल्यानंतर मी तिथेच थांबणार होतो. अर्थात जर आपल्यावर एखाद्या व्यक्तीचं प्रेम नसेल तर जबरदस्ती ओरबाडून प्रेम मिळत नाही ही गोष्ट मला व्यवस्थित कळत होती. पण वसुआत्याच माझ्याकडे आल्या आणि त्यांनी माझं मन बदललं. त्यांनी मला मॅनिप्युलेट केलं. मला सांगितलं की जे तुझं आहे ते तुला मिळायलाच हवं. तुझं प्रेम आहे ना, मग प्रेम मिळवण्यासाठी काही करायला माणूस तयार असला पाहिजे. प्रेमात आणि युद्धात सगळं काही माफ असतं. तू नंदिनीला किडनॅप कर, यासाठी मी तुला मदत करेन. नंदिनीला किडनॅप कर आणि तू तिच्याशी जाऊन लग्न कर. ह्यातून काय होईल? तुला तुझं प्रेम मिळेल आणि मला ती मुलगी माझ्या घरात आलेली कधीच नकोय. ती मुलगी माझ्या घरात येणार नाही. त्यावेळेस मी त्यांना विचारलं की तुम्हाला नंदिनीपासून इतका का त्रास आहे, ती तुम्हाला का तुमच्या घरात आलेली नकोय? त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं होतं की पहिली गोष्ट, नंदिनीचं ज्या मुलाबरोबर लग्न होणार आहे पार्थबरोबर, तो मुलगा माझ्या मुलीला आवडतो आणि तो माझ्या भावाचा मुलगा आहे. मंडपात मला त्या दोघांचं लग्न लावून द्यायचं आहे. जर नंदिनी तिथे नसेल तर मग मी माझ्या मुलीला मंडपात लग्नासाठी उभं करू शकेन. आणि दुसरं महत्त्वाचं कारण, माझ्या नवऱ्याच्या मृत्यूला नंदिनीचे वडील धनंजय सर्वस्वी जबाबदार आहेत. त्यांनीच माझ्या नवऱ्याचा खून केलाय. मग माझ्याच नवऱ्याच्या खुन्याच्या मुलीला मी माझ्या घरामध्ये सून म्हणून कसं काय बघू शकते? तूच विचार कर, बघ, तू ठरव. एक हात से दो, एक हात से लो. तुला तुझं प्रेम मिळेल, मला माझा बदला. काय करायचंय ते तू ठरव. त्यावेळेस मी त्यांना म्हटलंही नंदिनीचं माझ्यावर प्रेम नाही आहे. तर त्यांनी मला सांगितलं की प्रेमाचं काय, लग्नानंतर होईलच की प्रेम, फक्त लग्न होणं महत्त्वाचं आहे. एकदा का तू नंदिनीच्या गळ्यात मंगळसूत्र बांधलंस की मग तुला नवरा म्हणून स्वीकारण्याशिवाय नंदिनीच्या हातात दुसरा काहीच पर्याय नसेल. अर्थात माझं नंदिनीवरती खूप प्रेम होतं, अगदी वेड्यासारखं प्रेम होतं आणि मलासुद्धा माझं प्रेम मिळवण्याचा मोह पडला. मग मी माझं प्रेम मिळवण्यासाठी नंदिनीला पळवून घेऊन जायचं ठरवलं. पळवून घेऊन जाण्यासाठी सुद्धा मला वसुआत्यांनीच मदत केली होती. वसुआत्या आणि माझा मित्र लकी, आम्हाला तिघांनाच हा सगळा प्लॅन माहीत होता. वसुआत्यांनी मला आणि लकीला कॅटरेसवाले म्हणून लग्नात सामील करून घेतलं होतं. नंदिनी ज्यावेळेस गौरीपूजन करत होती त्यावेळेस त्यांनी तिला एक सरबत नेऊन दिला, त्यामध्ये गुंगीचं औषध होतं. आणि नंतर मी आणि लकीने नंदिनीच्या तोंडाला गुंगी येईल असा औषध मारलेला रुमाल लावला. त्याच्यानंतर नंदिनीला गुंगी आली आणि नंदिनी बेशुद्ध अवस्थेत खाली कोसळली. नंदिनी जशी खाली कोसळली आम्ही तिला एका चादरीमध्ये गुंडाळली आणि जसं की चादर वगैरेच उचलून घेऊन जातोय अशा पद्धतीने तिला बाहेर घेऊन गेलो. आम्ही तिला गाडीत घातली आणि थेट तिकडनं निघून गेलो. त्याबरोबर आता पुढचं काय घडलं हे तर तुम्हाला सगळं माहीतच आहे असंही तो म्हणतो. मग वसुआत्या म्हणते, खोटं खोटं आहे हे सगळं, खोटं. अरे बाबा, का खोटं बोलतोयस तू? मी नाही ओळखत तुला. कशासाठी? पैसे पैसे दिलेत ना ह्या नंदिनीने तुला, पैशांसाठी बोलतोयस ना हे सगळं? आ, काय पुरावा आहे तुझ्याकडे मी तुला सुपारी दिल्याचा, किंवा काय पुरावा आहे मी तुला मदत केल्याचा, बोल. त्याबरोबर तो म्हणायला लागतो, वसुआत्या अहो असं काय बोलताय, माझ्याकडे पुरावा आहे. त्यावर वसुआत्या म्हणते, पुरावा आहे? त्यावर तो सांगतो, हो, एक मिनटं. आणि मग तो त्याचा मोबाईल काढतो. त्याच्यामध्ये त्याच्या आणि वसुआत्याच्या बोलण्याचे कॉल रेकॉर्ड असतात, वसुआत्याचे आणि त्याचे काही फोटो असतात. तो सगळ्यांना सांगत असतो, मला वाटलं होतं की जर प्रकरण माझ्या अंगलट आलं तर वसुआत्या मला अडकवतील आणि स्वतः बाहेर पडतील, म्हणून मग मी वसुआत्या माझ्या बरोबर आहेत हे पुरावा म्हणून माझ्याकडे राहण्यासाठी आमच्या बोलण्याचे कॉल रेकॉर्ड करून ठेवले होते आणि फोटोज वगैरे सुद्धा क्लिक करून ठेवले होते, ज्यामुळे जर प्रकरण माझ्या अंगाशी आलं असतं तरी मी वसुआत्यांना ब्लॅकमेल करून बाहेर येऊ शकलो असतो. आता मात्र पुरावे बघितल्याच्या नंतर सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर वसुआत्या ही आता रम्याकडे बघते आणि चक्कर येऊन बेशुद्ध होण्याचं नाटक करते. हार्ट अटॅक येण्याचं नाटक तिने केलेलं असतं. रम्या ताबडतोब डॉक्टरांना बोलवते. डॉक्टर चेकअप करतात आणि वसुआत्याची परिस्थिती खूप नाजूक असल्याचं सांगतात.
नंदिनी म्हणत असते की खोटं आहे हे सगळं, नाटक करतायत वसुआत्या, त्यांचं भिंग फुटलं, त्यांचं सत्य सगळ्यांच्या समोर आलं म्हणून काही झालेलं नाहीये त्यांना. आता नंदिनीने असं म्हटल्याबरोबर जीवाला सुद्धा वसुआत्यावरती जरा डाऊट येतो. जीवा विचार करतो, एवढी फिट अँड फाईन आहे आत्या, बरोबर आजच तिला हार्ट अटॅक कसा काय आला? मग जीवा पार्थला बरोबर घेतो आणि त्या डॉक्टरच्या मागे मागे जातो. डॉक्टरला ते लोकं गाठतात आणि विचारतात की खरं खरं सांगा, खरंच वसुआत्याला हार्ट अटॅक आलाय की नाही? पहिले डॉक्टर खोटं बोलण्याचा प्रयत्न करायला लागतो. हो आलाय ना, डॉक्टर आहे मी, मी का खोटं बोलू, खोटं बोलून माझा काय फायदा आहे? त्याबरोबर पार्थ म्हणत असतो, तेच म्हणतोय आम्ही, खोटं बोलून तुमचा काही फायदा नाहीच आहे, त्यामुळे जे काही खरं असेल ना तेच तुम्ही आम्हाला सांगा, खरंच बोला, आला होता का वसुआत्याला हार्ट अटॅक? त्याबरोबर डॉक्टर होकार देतो. पार्थ म्हणतो, आला होता ना जीवा, मग चल आपण एक काम करू, दुसऱ्या एखाद्या डॉक्टरला बोलू, त्याने ट्रीटमेंट करू देत, मग खरं काय खोटं काय ते कळेल आपल्याला, आणि जर हे खोटं बोलले तसं आपल्याला कळलं तर मग आपण यांच्या विरुद्ध तक्रार नोंदवू पोलीस स्टेशनमध्ये जाऊन, मग यांचं लायसन्स रद्द होईल. त्याबरोबर तो डॉक्टर घाबरतो आणि मग तो खरं सांगून टाकतो की नाही नाही नाही, मी खरं सांगतो खरं सांगतो, हे बघा काहीच झालेलं नाही आहे वसुताईंना, त्या एकदम व्यवस्थित आहेत, त्या माझ्या नेहमीच्या पेशंट आहेत. रम्याने मला कॉल केला आणि सांगितलं की इथे इथे घरी ये, आणि त्यावेळेस तिने मला मेसेजवरती सगळी परिस्थिती सांगितली. तिने मला सांगितलं की मला इथे येऊन फक्त इतकंच खोटं बोलायचं आहे की वसुआत्याला हार्ट अटॅक आला आहे, वसुआत्याची तब्येत डाऊन आहे, आणि मी फक्त रम्याला जे शब्द बोललो होतो तेच केलं. मी खरं सांगतो, मला या उपर काहीच माहीत नाही आहे, हे सगळं मी मुद्दामून नाही केलेलं, प्लीज प्लीज माझं ऐकून घ्या आणि माझ्या विरोधात तक्रार वगैरे तर काही करूच नका. मी आत्ताच नुकतं डॉक्टर झालो हो, खरंच मी रम्याला खूप चांगलं ओळखतो, आम्ही एका खूप मोठ्या सेमिनारमध्ये मिळालो होतो आणि तेव्हापासून आम्ही एकमेकांना ओळखतोय असं आता तो बिचारा डॉक्टर सांगत असतो. त्याबरोबर पार्थ आणि जीवा त्याला वॉर्निंग देतात, आजच्यानंतर पुन्हा कधीच कुठेच कोणाशीच खोटं बोलू नकोस. डॉक्टर सांगतो की नाही नाही नाही, पुन्हा मी कोणाशी कधीच खोटं बोलणार नाही, खोटं वागणारही नाही, पण आत्तापुरतं मला माफ करा, जाऊ द्या मला. आणि मग तो तिकडनं निघून जातो. जीवा आणि पार्थ दोघंजणं घरी आलेले असतात. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आता पुढे मालिनी काकू आणि विक्रम काकांना सगळं सत्य कळाल्याच्या नंतर ते दोघंजणं वसुआत्याची काय अवस्था करणार, तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे काय घडतं हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलबरोबर जोडले राहा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद, take care all of you.